अलख निरंजन.
काय आहे?
बाई, मी हात पाहून खरं खरं भविष्य सांगते.
बघा बरं माझा हात.
एकदम चांगला आहे. तुमचा मुलगा नोकरीवर आहे. मुलगी पण छान घरी सुखी पडली. बरोबर?
हो बाई, बरोबर आहे तुमचं. लय ज्ञान आहे. चला बरं. सारिका, सारिका, हे भविष्य दाखव बरं तुझं. आणि खूपच चांगलं भविष्य सांगतात.
हो?
हो.
काही पण.
हो ना.
हो काय?
बाई, मजाकवर नेऊ नको.
असं कोणी भविष्य पाहत असते काय? मला नाही पाहत आहे. नाही, नाही.
दाखवतो खरी.
सांगा बरं, माझं मरण कधी आहे तर?
बाई, तुझं मरण सांगू का? तुझं मरण ना, तुझी सासू जेथे मरण तेथेच तुझं मरण आहे. अलख निरंजन.
असं खरं असं नाही, नाही, काही खरं नसते. तुम्हाला वाटते काय खरं? काही खरं नसते. पण का काकू, खरंच सांगितलं असेल त्या बाईनं? नाही, हे काही खरं नसते. नाही, खरंच झालं तर? माझी सासू तर वृद्धाश्रमातच आहे. नाही बाई, वृद्धाश्रमात नाही, घेऊन येतो पटकनच. माझ्या सासूला घेऊन येतो बाई.